श्री स्वामी समर्थ. प्रिय भक्तांनो, काही दिवसापासून देव तुमच्याशी संवाद साधू इच्छित आहे. तुम्ही चुकूनही हा संदेश आज टाळू नका, नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातील आशीर्वाद गमावू शकता जे देव तुम्हाला देऊ इच्छित आहे. म्हणून कृपया पाच मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐकावा अशी विनंती आहे. माझ्या मुला, आता ती वेळ आली आहे जेव्हा मला तुला अशा उपायाबद्दल सांगायचे आहे, परंतु त्यासाठी तुला मी काय सांगतोय ते लक्ष देऊन ऐकावे लागेल. आधी मी तुझ्या आयुष्यात खूप संधी समोर आणल्या, पण अजूनही तुला हेच कळले नाही की तू कुठल्या संधीने पुढे जाऊ शकतोस. तू प्रत्येक संधीकडे दुर्लक्ष केले, तुझ्याकडून होणार नाही म्हणून तू आधीच घाबरलास. माझ्या मुला, तुला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. जीवनात जे काही होते ते चांगल्यासाठीच होते आणि आता जे काही होत आहे तेही चांगल्यासाठीच होत आहे. पण याचा अर्थ असा नाही की जर तुम्ही आज चुकीच्या मार्गावर चालत असाल तर तो तुमच्यासाठी चांगुलपणाचा मार्ग आहे. उलट त्या चुकीच्या वाटेने पुढे जात राहिल्यास तुमचे आयुष्य बिघडेल आणि तुम्ही आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकणार नाही. तुमचा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गॉड is great type करा. मी तुला हजारो संधी दिल्या, पण आजपर्यंत तुला समजले नाही की तू तुझ्या आयुष्यात पुढे कसा जाणार. माझ्या मुला, आज मी तुला काही गोष्टी करण्यास सांगत आहे, त्यासाठी मी तुला निवडले आहे जेणेकरून तुझे जीवन चांगले होईल. आता सर्वात प्रथम तुला जे करायचं आहे ते म्हणजे आयुष्यातील प्रत्येक काम करण्यापूर्वी विचार करावा आणि त्याचे चांगले वाईट परिणाम जाणून घेऊनच त्या कार्यक्रमाला, त्या कार्याला पुढे घेऊन जावे, जेणेकरून तुमच्या जीवनात आनंद येऊ शकेल. दुसरे कार्य तुला करायचे आहे ते म्हणजे तुम्हाला तुमच्या आतून त्या गोष्टी काढून टाकाव्या लागतील ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यात आळशीपणा किंवा वाईटपणाकडे घेऊन जातात. अशा गोष्टी फक्त तुमचे आयुष्य खराब करते. उदाहरणार्थ, जर तुम्ही एखाद्या दारूच्या नशेत असलेल्या लोकांसोबत बसलात तर एक दिवस तुम्हालाही त्याच्या दारूचे व्यसन नक्कीच लागेल.
त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमचा वाईट वेळ लोकांसोबत घालवलात तर ते तुम्हाला वाईटाकडे घेऊन जातील. माझ्या मुला, तुम्हाला कसे जीवन हवे आहे हे तुमच्या हातात आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचे दैनंदिन जीवन बदलणे आवश्यक आहे. तुम्ही दररोज करत असलेले काम तुम्हाला आयुष्यात पुढे किंवा मागे घेऊन जातात. जर तुम्ही आज सकाळी लवकर उठण्यासाठी एक छोटीशी गोष्ट केली तर तीच गोष्ट उद्या तुमचा वेळ वाचवेल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यासाठी अधिक बळ देईल. वेळेचा योग्य वापर करण्यासाठी तुम्हाला वेळ समजून घ्यावी लागेल. वेळ कोणासाठीही थांबत नाही. त्यामुळे जर तुम्हाला जास्त वेळ हवा असेल तर तुम्ही सकाळी सर्वात आधी उठून ती कामे पूर्ण करा जी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. तिसरी पायरी म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवायला सुरुवात करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही बदलू शकत नाही. माझ्या मुला, तुझा विश्वास तुला आयुष्यात पुढे घेऊन जातो आणि तुझी अंधश्रद्धा तुला आयुष्यात मागे घेऊन जाते. जर तुम्ही इतरांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवण्यास सुरुवात केली तर ती तुमची केवळ अंधश्रद्धा असेल, कारण जोपर्यंत तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तोपर्यंत तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी आत्मविश्वास असणे आवश्यक आहे. जर एखाद्या कमकुवत व्यक्तीला विश्वास असेल की तो सर्वात मोठे कार्य देखील पूर्ण करू शकतो, तर काही काळानंतर त्याच्या विश्वासाच्या बळावर त्याला इतके बळ मिळते की तो कोणतेही काम क्षणात करू शकतो. माझ्या मुलांनो, श्रद्धेची शक्ती आजारी माणसालाही बरी करू शकते. जसे तुम्ही आजारी असताना डॉक्टरांकडे जाता, तो तुम्हाला औषध देतो आणि त्या डॉक्टरांवर त्या डॉ औषधांवर विश्वास ठेवल्याने तुम्ही बरे होतात. ही तुमची श्रद्धा आहे, तुम्हाला बरे करणारी शक्ती आहे. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. मला माहीत आहे की तुम्ही खूप प्रार्थना करता आणि मी त्या सर्व प्रार्थना स्वीकारल्या आहेत. आतापर्यंत तुम्ही ज्या वेळेची वाट पाहिली ती वेळ आता आली आहे. आता तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल. ज्याने तुमचे वाईट केले आहे त्याला त्याच्या कर्माचे फळ मिळू लागले आणि तुमचा वाईट काळ आता संपल्याचे हे लक्षण आहे.
वेळ आली आहे जेव्हा तुमच्या आयुष्यात फक्त आनंद असेल. माझ्या बाळा, तू माझा भक्त आहेस. मी तुझ्याबद्दल कधीही निराश होऊ शकत नाही. तुला सर्व संकटातून बाहेर काढण्याबरोबरच मी तुला आनंद नक्कीच देईल. जर तुमचे कर्म नेहमी चांगले असेल तर तुम्हाला त्याचे फळ चांगलेच मिळेल. तुमचे जे काही वाईट झाले ते तुमच्या मागील जन्मात केलेल्या वाईट कर्माचा हिशोब होता. पण आता तुमच्या चांगल्या कर्माचा हिशोब तुम्हाला खूप आनंद देईल, एवढे की तुम्ही सांभाळू शकणार नाही. हाच तुला माझा आशीर्वाद आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.